गाव झोपेत असायचा तेव्हा माझा बा सकाळी चुलीजवळ शेकत बसायचा. समज गाव झोपेत असायचा तेव्हा माझा बा सकाळी चुलीजवळ शेकत बसायचा आणि त्या चुलीवरचं पाणी कोमट होताच त्याला अंगावर घेऊन मोकळा व्हायचा. ज्यावेळेस कोंबडा बाग द्यायचा ना, अहो ज्यावेळेस कोंबडा बाग द्यायचा त्यावेळेस तो वखर करून वावराकडे निघायचा. ज्यावेळेस कोंबडा बाग द्यायचा त्यावेळेस तो वखर करून वावराकडे निघायचा. आणि जेव्हा या गावात किलबिल चालू व्हायची ना तेव्हा माझा बा सर्जा राजासोबत वखर हाणायचा. माझी मायसुद्धा कपाळावर गोल कुंकवाचा मळोड भरून भाकरी बांधून वावराकडे निघायची. माझी मायसुद्धा कपाळावर गोल कुंकवाचा मळोड भरून भाकरी बांधून वावराकडे निघायची. आणि किती जरी उशीर झाला ना तरी तो सूर्य डोक्यावर येण्याआधी माझ्या बापाची न्याहारी मात्र व्हायची. सुखासमाधानाचा होता माझ्या मायबापाचा हा संसार. अहो सुखासमाधानाचा होता माझ्या मायबापाचा हा संसार, पण कोणा चेटकिणीची दृष्टी लागली ज्याने सोन्याच्या संसाराला केलं भरमसाठ. माझा बा ज्यांना मायबाप मानत होता, माझा बा ज्यांना मायबाप मानत होता ते धरती आणि आभाळ हे दोघांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. कधी ओला तर कधी कोरडा दुष्काळ देऊन त्याच्या डोक्यावरची पगडी मात्र विकायला लावली. काय तो वाईट दिवस देवाला मान्य झाला. अहो काय तो वाईट दिवस देवाला मान्य झाला आणि आमच्या दुर्दैवानं तो दिवस उजाडला. सकाळी सकाळी झोपेतून उठताच आईच्या हंबरण्याचा आवाज ऐकला. त्या दिवशी तो दिवस रोजच्यासारखा वाटत नव्हता. त्या दिवशी तो दिवस रोजच्यासारखा वाटत नव्हता, कारण कोंबड्यानं बाग दिली तरी माझा बा त्या दिवशी झोपेतच होता. चुलीवरच्या पाण्याला खळखळ उकळी फुटली होती, पण माझा बा त्या दिवशी पारोसाच होता. मालकाची कधीही वाट न पाहणारा सर्जा राजा आज त्याच्या मालकाची वाट पाहत होते. मालकाची कधीही वाट न पाहणारे सर्जा राजा आज त्याच्या मालकाची वाट पाहत होते आणि मालक आज शेताकडे काय येईना म्हणून जोरजोरात हंबरत होते. सौभाग्याचं लेणं म्हणून कधीही न पुसणारा माझ्या मायेचा मळवट, सौभाग्याचं लेणं म्हणून कधीही न पुसणारा माझ्या मायेचा मळवट आज त्याच्या गालांवरून त्याच्या अश्रूंसोबत वाहत होता. हातातली एक बांगडी कधी फुटून देणाऱ्याच्या बांगड्या आज घरभर फुटून पसरलेल्या होत्या. माईच्या गळ्यातलं मंगळसूत्राचं आज घरभर पसरलं होतं मोती. माईच्या गळ्यातल्या मंगळसूत्राचं आज घरभर पसरलं होतं मोती. मात्र ती नेहमी चुलीत जळणारी लाकडं आज माझ्या बापाला जाळत होती. आज माझ्या बापाला जाळत होती. आज माझ्या बापाला जाळत होती. धन्यवाद.